कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर येण्याच्या दृष्टीने वाटचाल सुरू झाली असल्याचे प्रतिपादन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांनी व्यक्त केलं आहे.
असं आहे की ही निवडणुकीचा आता शेवटचाच आठवडा आहे. मला वाटतं आज बुधवार आहे, आजच आठा दिवशी आठ दिवसानं मतदान असेल. मी जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्र फिरून आलो म्हणून अनुभवानं काही गोष्टी सांगतो की लोकसभेला साधारणपणे अशा पद्धतीचं परसेप्शन तयार केलं होतं, नॅरेटिव्ह असं सेट केलं होतं की महाराष्ट्रामध्ये युतीच्या पंचेचाळीस जागा येतील. त्यामुळे लोक स्पष्टपणे बोलताना विचार करत होती, परंतु त्या पंचेचाळीसच्या ऐवजी त्यांच्या फक्त सतराच आल्या आणि आघाडीच्या एकतीस जागा आल्या. त्यामुळे लोकांचा आता आत्मविश्वास वाढलाय. लोकांना आता बोलण्याचं धाडस दाखवायला लागलेले आहे, कारण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचंच सरकार आणायचं हे सर्वसामान्य माणसांनी ठरवलेलं होतं. परंतु सर्वसामान्य माणूस हा नेहमी बलाढ्य ताकदीसमोर, फार मोठ्या पैसेवाल्यांसमोर किंवा फार मोठ्या उच्च पदस्थ लोकांसमोर बोलताना थोडा घाबरतो, काळजी करतो, विचार करतो. तो माणूस आता मोकळेपणे बोलायला लागलाय की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचंच सरकार आम्हाला आणायचंय आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्याच सरकारची स्थापना महाराष्ट्रातला मतदार आणि जनता करेल.
रिफायनरी बाबत आता विरोधकांची भूमिका बदलली असल्याचं आमदार भास्कर जाधव रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले आणि मच्छीमारांचे प्रश्न सोडूनच दाखवू असे आश्वासन दिले.
शिवसेना मागे पडलेली नव्हती. आपण जर ज्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उभा आहोत आणि ज्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये उभे आहोत तिथं जर आपण बघितलं तर रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच उमेदवारांना मताधिक्य मिळालेलं आहे. त्यामुळं रत्नागिरीमध्ये शिवसेना मागे पडलेली नाही. उद्याच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि महाविकास आघाडीचे पाची पाची उमेदवार हे महाविकास आघाडीचेच निवडून येतील आणि हा चमत्कार नव्हे तर ही वस्तुस्थिती आहे.
साहेब, लोकसभा निवडणुकीमध्ये रिफायनरी हा कळीचा मुद्दा ठरला होता. आता विधानसभेच्या निवडणुकीतही रिफायनरीचा विषय उचलला जातोय. महायुतीच्या उमेदवारांकडून देखील रिफायनरीचा विषय, रिफायनरी आम्ही रद्द करू अशा प्रकारची घोषणा करण्यात येताना दिसून येत आहे. आपण याकडे कसे पाहता?
मी मी याकडे असं बघतो की लोकांना त्यांची बदललेली भूमिका ही लोकांच्या आता लक्षात आलेली आहे. मुळात पूर्वीसारखी आता कम्युनिकेशन गॅप राहिलेली नाही.
अशी विविध प्रकारची साधनं झालेली आहेत की आत्ता भास्कर जाधव इथं काय बोलतोय ते पंधरा मिनिटात समोरच्या माणसांना कळतं. त्यामुळं सहा महिन्यापूर्वी या लोकांची भूमिका काय होती आणि सहा महिन्यापूर्वीची बदललेली भूमिका काय आहे याचा अर्थ हे सोयीनं भूमिका घेणारे लोक आहेत. आणि त्याचबरोबर आजची भूमिका जर त्यांची बरोबर असेल तर त्यावेळेला त्यांनी चुकीची भूमिका घेतली होती आणि म्हणून चुकीचं समर्थन करणारे हे लोक नेहमीच आहेत. त्यामुळे लोकांना त्यांच्या बदललेल्या भूमिकेबद्दल आश्चर्य वाटण्याच्या ऐवजी लोक जी त्यांची भूमिका आहे ह्यांना घरी बसवायची ती कायम ठेवतील.
आपल्या मत आपल्या मतदार
साहेब, आज आपण मच्छीमार बांधवांना भेटायला आलेले आहात राजीवडा कर्ला या भागामध्ये. कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय? संपूर्ण जिल्ह्यामध्ये मच्छीमार बांधवांचा कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय?
मुळात माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत मी सहा वेळा आमदार झालो, सातव्यांदा आमदार नक्की होईल. परंतु त्यातल्या पहिल्या दोन आमदारकीच्या निवडणुका ह्या मी चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये मी मधून लढलो. तिथे समुद्र किनारा नाही, तिथे मच्छीमार बांधव थोडा बिलकुल नाही, फक्त भोई समाजातले काही थोडेफार मच्छीमार करणारे बांधव आहेत. पण गुहागरमध्ये मी गेल्यानंतर मच्छीमार बांधवांच्या समस्या काय असतात, अडचणी काय असतात, गरजा काय असतात, त्यांच्याकरता आपण काय केलं पाहिजे याचा मी अभ्यास केला आणि त्या दृष्टीनं काम केलं. त्याचबरोबर मी ज्या बाळमाने यांच्या निवडणुकीच्या प्रचाराला आलोय त्यांचा तर मच्छीमारीशी जवळचा संबंध आहे, त्यांचा तर आगात आंबा बागायतदारांशी या बागायतदारांशी जवळचा संबंध आहे. त्यामुळं आजच्या घडीला ज्या वेळेला मी इथं प्रचाराकरता आलो त्यावेळेला मी मच्छीमारांकरता काम जेव्हा मांडलं, केलेलं काम मांडलं, तेव्हा मच्छीमारांच्या चेहऱ्यावरचे भाव बोलत होते, अरे भास्कर जाधव पण एवढं काम करतात, मी बाळमाने तर मच्छीमारीच्या व्यवसायाशी त्यांचा जन्मच झालेला आहे. त्या दोघांना जर आपण एकत्र केलं तर आपल्या अनेक समस्या सुटतील. त्यामुळे बाळमानेंना त्यांनी शंभर टक्के पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्या मतदारसंघात प्रदीप.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.